ठरणार असे. आणि मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सेमीफायनलचा पहिला सामना नूतन हनुमान ढवर वर्सेस दर्यापट्टी बंदर नागाव. सेमीफायनलचा पहिला सामना मैदान क्रमांक एक साठी चालू सामना संपल्यानंतर आपण दोन्ही संघानं आपल्या तयारीमध्ये राहायचं आहे मैदान क्रमांक एक साठी. आणि मैदान क्रमांक एक आणि दोन वर मात्र क्वार्टर फायनलचे सामने सुरू आहेत. अर्थात आतापर्यंत सेमीफायनल मध्ये गेलेले
बाबू नक्का नको मारू, नक्का नको मारू, पडू आपण तिकडं.
दोनही सामने आपण खऱ्या अर्थानं मैदान क्रमांक एक वर लावलेले आहेत आणि दुसरे दोन संघ सेमीफायनल मध्ये जाणार.
काय रे?
त्यामध्ये मैदान क्रमांक एक वरील जो संघ विजयी होईल त्यानं मैदान क्रमांक दोन वरील विजयी संघाबरोबर खेळायचं आहे, अर्थात मैदान क्रमांक दोन वर. याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. अशा चार संघांमध्ये खऱ्या अर्थानं सेमीफायनलला देखील आपण सुरुवात करणार आहोत. शिवरात्री निमित्त, महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी सुरू असलेली एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची कबड्डी स्पर्धा आता मात्र हळूहळू आपण सांगता समारोपाकडे जातोय, म्हणजेच आजच्या कबड्डी स्पर्धेच्या शेवटाकडे मात्र वळतोय. आणि निश्चितपणे या शेवटचे काही क्षण मात्र मित्रांनो टिपण्यासारखे आहेत. या ठिकाणी वाटता रसिक प्रेक्षक वर्ग, एक जल्लोषपूर्ण वातावरण, एक कबड्डीमय वातावरण या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र आपण पाहतोय. अर्थात अनेक भाविक या ठिकाणी अर्थात देवाच्या दर्शनासाठी, भगवंताच्या दर्शनासाठी, अर्थात देवांचा देव महादेव यांच्या दर्शनासाठी मात्र सकाळीपासून या ठिकाणी येत आहेत. अनेक हार, पुष्पहार या ठिकाणी भगवंताच्या चरणावर अर्पण करण्यासाठी अनेक मंडळांच्या माध्यमातून वाजत गाजत पुष्पहार देखील आणले जातात.
येते ना, आलास काय बघायला?
एक श्रद्धेचा भाग आहे मित्रांनो, एक भक्तीचा भाग आहे. आणि निश्चितपणे या ठिकाणी अजून देखील अनेक भाविक आजच्या रात्रीच्या पालखीच्या सोहळ्यानिमित्त देखील या ठिकाणी येणार आहेत आणि अनेक स्टॉल धारक अनेक या ठिकाणी विविध स्टॉलच्या माध्यमातून, खेळण्यांच्या माध्यमातून या ठिकाणी लावलेली दुकानं हे देखील खऱ्या अर्थानं आपल्या गावाचं या ठिकाणी अर्थातच शोभा मात्र वाढवत आहेत. त्यांना देखील आपण धन्यवाद देणार आहोत. भविष्यात ही यात्रा अर्थात हा सण मोठ्या यात्रेच्या स्वरूपामध्ये निर्माण व्हावा, तयार व्हावा ही देखील या ठिकाणी अपेक्षा मात्र निश्चितपणे ग्रामस्थांच्या वतीने केली जाते. एक सुंदर असं वातावरण अर्थात भक्तिमय वातावरण आपण या ठिकाणी पाहतोय. चालू सामना मैदान क्रमांक एक साठी प्रति गावदेवी अंदोशी वर्सेस जय संभाबा वढाव आणि दोन साठी प्रतिज्ञा बांधण वर्सेस जय बजरंग बेली अशा या संघांमध्ये सुरू आहे चढाईसाठी प्रवेश. अंदोशी संघाकडून त्या ठिकाणी पाहतोय चार तेरा असा गुणफलक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. चार आहे ते जय संभोबा वढाव आणि तेरा गुण आहे ते अर्थात त्या ठिकाणी गावदेवी आंदोशी. एक आक्रमक आणि चांगल्या पद्धतीची भूमिका मात्र आतापर्यंत या ठिकाणी गावदेवी आंदोशी या संघाकडनं या ठिकाणी येत असताना पाहतो. आता मात्र सुशांत सुशांत मात्र चढाईमध्ये गुण घेणार की आपल्या संघाला खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी विजयाची दारे उघडणार का? परंतु आता मात्र नाही. एक सांघिक पद्धतीचा खेळ, कारण खऱ्या अर्थानं सांघिक शक्तीला मित्रांनो तितकंच महत्वाचं असतं. हे आता मात्र त्या कबड्डीच्या माध्यमातून पाहिलं, सुशांत सारख्या महाबलाढ्य खेळाडूला मात्र त्या ठिकाणी या संघाच्या खेळाडूला मात्र बाद केला, म्हणजेच अजून एक गुण आपल्या संघासाठी मात्र त्या ठिकाणी मिळवला.
ए दादा दादा यांना थोडस पाठी
चहू बाजूने भेटलेलं हे दोनही मैदान आपण पाहतोय.
थोडस पाठी
म्हणजे कबड्डीवर नितांत प्रेम करणारा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग अजून देखील मोठ्या संख्येने एक अग्रसारखा आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित आदरणीय अनंत मोगीर साहेब, आदरणीय आदरणीय सुरेश म्हात्रे साहेब यांचं देखील या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मात्र आगमन होत आहे. दोघांचं कबड्डी स्पर्धेसाठी अर्थात आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. अर्थात दर्शनासाठी या ठिकाणी मंदिरामध्ये अर्थात मान्यवर त्या ठिकाणी जात आहेत, त्यांना विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. एक जोरदार कबड्डी, एक दमदार कबड्डी, एक आदर्शवत कबड्डी नेहमीच बामणगाव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत असते. आपल्या विभागामध्ये साधारणतः आपण पाहिलं तर कार्तिक एकादशीला भाद्रपदामध्ये पहिली कबड्डी स्पर्धा आणि महाशिवरात्रीला बामणगाव क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी आपण संपन्न होत असताना पाहतो.
त्यांना पाठव.
अनेकांचं परिश्रम, अनेकांची मेहनत, अनेकांचं मार्गदर्शन नेहमीच या कबड्डी स्पर्धेला लाभत असतं आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक महाकाय कबड्डी स्पर्धेचा आनंद मित्रांनो तुम्हा आम्हाला प्रत्यक्षदर्शी या कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र घेता येत असतो. आणि हेच प्रदर्शन आज देखील आपण या दोन मैदानांवर भरवताना आपण पाहिलं. अनेक महिला वर्ग देखील या कबड्डी स्पर्धेला अगदी सातत्यानं करत असताना बघतो, सहकार्य करत असताना बघतो. अनेक तरुण वर्ग देखील या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सहकार्य करत असताना बघतो. या ठिकाणी सुदेशी करत आपलं देखील मनपूर्वक आदरणीय सुदेशी करत आपलं देखील मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. अजून देखील अनेक मान्यवर या स्पर्धेला मात्र सदिच्छा भेट देण्यासाठी येत असतात. आता या महाशिवरात्री निमित्त एक मोठा सण मात्र या ठिकाणी होत असतो आणि या सणाच्या निमित्तानं मात्र ही कबड्डी स्पर्धा आज आठ मार्च म्हणजे जागतिक आंतरराष्ट्रीय महिला दिन देखील आपण पाहतो. खऱ्या अर्थानं अनेक महिलांना त्यांच्या कर्तबगारीला सलाम करण्याचा दिवस म्हणजे आजचा जागतिक महिला दिन. ज्या कर्तबगार महिला असतात त्यांना खऱ्या अर्थानं आजच्या दिवसाला कौतुक केलं जातं, त्यांचा देखील या ठिकाणी धन्यवाद दिले जात असतात. आणि असाच हा दिवस एक पवित्र दिवस, दुग्ध शर्करा योग म्हणजेच आजचा हा दिवस. इथे मात्र दोन संघांमधील खेळ पाहतोय, ज्यामध्ये प्रामुख्याने
तीन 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 तीन.
चार म्हणजेच त्या ठिकाणी गावदेवी आंदोशी संघ हा एक मोठी भूमिका या ठिकाणी एक चांगली या सामन्यावर मात्र भरवतोय, कारण त्या संघामध्ये मात्र आपल्याला सकारात्मक पाहायला मिळतात.
आणि प्रतिस्पर्धी संघ म्हणून त्या ठिकाणी जय संभोबा वढाव हा मात्र चार गुणांवर असताना आपण पाहतोय. अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी अधिक चांगला खेळ हा गावदेवी आंदोशी या संघाकडनं आपण होत असताना पाहतोय. हितचिंतक देखील खुश आणि या ठिकाणी प्रेक्षकांना देखील खऱ्या अर्थानं एक आनंद भरणारा क्षण आपण मैदान एकवर पाहतोय.
यांचं कमाल. हो, थोडं इकडं होता काय?
आदरणीय अनंत गोंधळी साहेब अर्थात शिवसेना तालुका प्रमुख, आपणास विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं, अर्थात आप्पा. तसेच आदरणीय अण्णा म्हणजे अर्थात सुरेश म्हात्रे, रायगड जिल्हा शिवसेना खासदार, सॉरी शिवसेना खजिनदार म्हणून खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी गेली अनेक वर्ष आपण कार्य पाहत आहात, म्हणून विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
नाही, अर्ध्या अर्ध्या मगाशी गेले.
मी दोनही मान्यवरांना या ठिकाणी धन्यवाद देणार आहे, कारण आपलं नेहमीचं प्रेम आमच्या या विभागावर आहे आणि म्हणून आपण सातत्यानं वेळ उशीर का होईना परंतु त्या कबड्डी स्पर्धेला मात्र आपण सदिच्छा भेट मात्र देत असता, आमच्या निमंत्रणाला मात्र सातत्यानं आपण मान देत असता आणि आज देखील आपण या ठिकाणी आलेला आहात.
रायवाडे होते.
देवदर्शन नंतर आपण या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून पुनश्च आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. Over to Ravindra.
धन्यवाद गुरुजी. जय शंकेश्वर क्रीडा मंडळ बामणगाव व ग्रामस्थ मंडळ बामणगाव यांच्या वतीने जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेसाठी या स्पर्धेला भेट देण्यासाठी आवर्जून आलेले मान्य श्री अनंतराव गोंधळी, शिवसेना तालुका प्रमुख अलिबाग यांचा या मंडळातर्फे मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतोय आणि त्यांना त्यांचा सन्मान आणि स्वागत करण्याची विनंती करतोय. जगदीश भगत, आपणास विनंती असेल की आपण मान्य श्री अनंतराव गोंधळी, शिवसेना तालुका प्रमुख अलिबाग यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे, स्वागत करायचं आहे. मी आपणाला विनंती करतोय आमच्या या स्वागताचा सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
धन्यवाद अप्पा, धन्यवाद जगदीश भगत. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित मान्य सुरेश म्हात्रे, शिवसेना खजिनदार रायगड जिल्हा यांचं सुद्धा या मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत आणि मी त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतोय.
अरे हे ते आहेच की नाही बघायला.
बामणगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच मान्य श्री संजय ठाकूर, आपणास विनंती असेल की आपण सुरेशजी म्हात्रे, शिवसेना रायगड जिल्हा खजिनदार यांचं स्वागत आणि सन्मान करायचा आहे. मी सुरेशजी म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. संजय ठाकूर, विद्यमान उपसरपंच ग्रामपंचायत बामणगाव, सुरेशजी म्हात्रे यांचा सन्मान करतात शाल आणि पुष्पगुच्छ देऊन. धन्यवाद सुरेशजी म्हात्रे, धन्यवाद संजय ठाकूर. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित मान्य श्री सुधीर घरत, सामाजिक कार्यकर्ते यांचं सुद्धा या मंडळातर्फे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय आणि त्यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती करतोय. महेंद्र पाडे, आपणास विनंती असेल की आपण सुधीर घरत यांचा स्वागत आणि सन्मान करायचा आहे. शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत आणि सन्मान करायचा आहे. महेंद्र पाडे, सुधीर घरत यांचा सन्मान करतायत महेंद्र पाटील. धन्यवाद सुधीर घरत, धन्यवाद महेंद्र पाटील. मी पाहुण्यांना विनंती करतोय व्यासपीठावर स्थान पदायचं. Over to Sanjay Poilkar sir.
धन्यवाद आदरणीय रवींद्र ठाकूर साहेब. सामन्याकडे वळतोय. खरं तर एक अटीतटीची लढत मात्र त्या ठिकाणी आपण प्रतिज्ञा बांधण वर्सेस बजरंग बेली या संघामध्ये पाहायला मिळेल अशी मात्र या ठिकाणी निश्चितपणे अपेक्षा मात्र व्यक्त केली जात होती रसिक मनातून. कारण सुरुवातीचा सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस प्रतिज्ञा बांधण या सामन्यामध्ये पांडवादेवी रायवाडी सारख्या एका महाबलाढ्य संघाला मात्र त्या ठिकाणी चारी गुणाची करण्याचं काम हे निश्चितपणे प्रतिज्ञा बांधण या संघाच्या माध्यमातून झालं.
हे तर सांगितलं सांगितलं
आणि आता मात्र या ठिकाणी जय बजरंग बेली या संघाबरोबर लढत असताना आपण प्रतिज्ञा बांधण हा संघ पाहतोय.
केलं केलं बारा तेरा थांब.
आता मात्र बारा चांगली आघाडी त्या ठिकाणी बजरंग बेली या संघानं मात्र घेतलेली आपण पाहतोय. सॉरी अकरा तीन अशी आघाडी मात्र त्या ठिकाणी बजरंग बेली या संघाने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. इकडे बावीस सात आणि खूप मोठी आघाडी अर्थातच गावदेवी आंदोशी या संघाकडे असताना पाहतोय. व्यासपीठावर देखील या ठिकाणी आपण उपस्थित मान्यवर पाहतो, ज्यामध्ये आदरणीय अनंत गोंधळी साहेब आहेत. अर्थात शिवसेना तालुका प्रमुख म्हणून निश्चितपणे आपली जबाबदारी व्यक्तिमत्व आहात. मित्रांनो, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व आहे. अनंत फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम अर्थात आपणच्या माध्यमातून राबवले जात होतात. अर्थात अनंत गोंधळी फाउंडेशनच्या माध्यमातून विविध क्रीडा स्पर्धा आणि विविध समाजोपयोगी उपक्रम ते राबवत असतात. त्यांना देखील आम्ही पुनश्च या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत लोकांसाठी जे कार्य केलं जातं मित्रांनो, हे अतुलनीय कार्य असतं. हे नेहमीच त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत आपण होत असताना पाहतोय.
स्कोरच गेला.
तदनंतर आदरणीय सुरेशजी म्हात्रे साहेब आहेत, कारण दोन हजार सोळा मध्ये बामणगाव पंचक्रोशीची खऱ्या अर्थात निर्मिती झाली आणि त्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून या पंचक्रोशीचा एक कार्यभार त्यांनी अनेक वर्ष त्या ठिकाणी सांभाळत असताना देखील त्यांना आपण पाहिलं. आणि अर्थात शिवसेनेच्या माध्यमातून देखील एक मोठी जबाबदारी अर्थात खजिनदारपद, एक जिल्ह्याचं खजिनदारपद अर्थात त्या ठिकाणी आदरणीय सुरेश म्हात्रे यांच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी दिलं गेलं आणि ते एक जबाबदारपूर्णपणे पार पडत आहे. असे दोनही हस्ती या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत. तदनंतर सुधीर घरात आपण देखील या ठिकाणी सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून कार्यशील आहात, म्हणून आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देतो. अनेक मान्यवर आज दिवसभरामध्ये या कबड्डी स्पर्धेसाठी आलेले आहेत. लाभलेला आहे आणि नक्कीच ही कबड्डी स्पर्धा आता मात्र शेवटाकडे मात्र वळत असताना आपण पाहतोय. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी होणारा सामना असेल सेमीफायनलचा पहिला सामना नूतन हनुमान ढवर वर्सेस दर्यावती बंदर नागाव हा या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर खेळला जाईल आणि मैदान क्रमांक दोन साठी सेमीफायनलचा दुसरा सामना खेळला जाईल.
पंच पंच
त्यामध्ये मैदान क्रमांक एक वरील विजयी संघ आणि मैदान क्रमांक दोन वरील विजयी संघ, मग हा सामना मैदान क्रमांक दोन वर खेळला जाईल. याची देखील संघानं मात्र नोंद घ्यायची आहे. सुंदर कबड्डी स्पर्धा मात्र आपण पाहतोय.
मध्यंतर चार अकरा.
आपण लाईव्हला नाहीये. द्या, वारा मात्र सुटलेला आहे. काल देखील असंच झालं, ज्या वेळेला वरती सिलिंगला नेट लावायची वेळ आली आणि मात्र अशा पद्धतीनं वारा मात्र सुटला, मग ते कुठेतरी रद्द करण्यात आलं. परंतु असू द्या, ठीक आहे. आजची कबड्डी स्पर्धा यशस्वीरित्या या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय, पार पाडली जात असताना पाहतोय आणि नक्कीच या मंडळाला आपण धन्यवाद देणार आहोत. गेली अनेक वर्षांची परंपरा मात्र टिकवण्याचं काम आज का गायत आपण या ठिकाणी होत असताना पाहतोय. आता मात्र गरज असताना आणि गरज नसताना इकडे मात्र मैदान क्रमांक एक वर जयसंभव बढाव या संघाला निश्चितपणे गरज आहे ती काहीशा गुणांची. इकडे पंचवीस सात म्हणजेच एक भरभक्कम आघाडी मात्र गावदेवी अंदोशी या संघाकडून आपण घेतलेली असताना पाहतोय. इकडे देखील सेम होत, इकडे देखील साधारणतः अपेक्षा जयसंभव बढाव या संघाच्या बाजूने वर्तवली जात होती. कदाचित जयसंभव बढाव हा संघ मात्र वरचढ असेल.
वारा जमाय भरपूर वाहल.
असं मात्र साधारणतः अंदाज वर्तवला जात होता, परंतु गावदेवी अंदोशी संघानं मात्र मुसंडी मारली. खूप चांगला खेळ, एक संयमी खेळ या ठिकाणी गावदेवी अंदोशी संघाच्या बाजूने देखील होत असताना पाहतोय. कारण जवळपास विजय विजयाला स्पर्श करण्यासाठी काहीशा मिनिटांची मात्र या ठिकाणी बाकी आहे. काहीशा मिनिटांमध्ये खऱ्या अर्थानं विजयाला स्पर्श जाईल आणि बक्षिसाचं पात्र मात्र संघ ठरेल. कारण मैदान क्रमांक एक असेल, मैदान क्रमांक दोन असेल, यामध्ये विजयी होणारा संघ हा निश्चितपणे आजच्या कबड्डी स्पर्धेतील खऱ्या अर्थानं बक्षीस पात्र संघांच्या यादीमध्ये मात्र येणार आहे. सव्वीस आठ, इकडे पाच बारा असा गुणफलक आहे. इकडे देखील बजरंग बेली हा संघ पुन्हा एकदा तेवढ्याच शक्तीनं, तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी मध्ये या ठिकाणी मैदानामध्ये उतरत असताना आपण पाहतोय. इथे सुद्धा गरज आहे की निश्चितपणे प्रतिज्ञा बांधण या संघाला. मात्र हा देखील एक मजबूत संघ आहे. अर्थातच आता मात्र त्यांचा खेळ हा कितपत आपल्या संघाला तारण्यासाठी, आपल्या संघाला वाचवण्यासाठी या ठिकाणी यशस्वी ठरणार आहे का? परंतु या ठिकाणी नाहीच, कारण आनंद सुद्धा या ठिकाणी या चढाईमध्ये बाद होत असताना पाहतोय आणि त्याला प्रत्युत्तर सुयोग सलावकर. एक उत्तम आणि चांगल्या चढाई पात्रासाठी खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्यामध्ये ज्या खेळाडूची वर्णी लागते असा सुयोग मात्र या ठिकाणी चढाईसाठी येत असताना पाहतोय. अनेकांपर्यंत ही कबड्डी स्पर्धा मयूरच्या माध्यमातून देखील पोहोचवली जाते, म्हणून मयूर आपल्याला देखील आम्ही धन्यवाद सगळ्यांसाठी देत. सामना मात्र मैदान क्रमांक एक वरील त्या ठिकाणी संपलेला आहे. विनंती करणार आहे मैदान क्रमांक एक साठी सेमीफायनलचा पहिला सामना, सेमीफायनलचा पहिला सामना दर्यावर्ती बंदर नागाव वर्सेस नूतन हनुमान ढवार. दोनही संघानं लगेचच मैदानाकडे चला. चालू सामन्यामध्ये विजयी संघ ठरतो तो म्हणजेच गावदेवी अंदोशी. अभिनंदन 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 गावदेवी अंदोशी. आपल्याला मात्र खऱ्या अर्थाने या ठिकाणी रंगदेवतेनं रंगदेवतेनं मात्र साथ दिली आणि आपण मात्र सेमीफायनल मध्ये पात्र ठरला. मैदान क्रमांक एक वर झाला सेमीफायनलचा पहिला सामना. दर्यावर्ती बंदर नागाव वर्सेस नूतन हनुमान ढवार. दोनही संघांना क्षणाचाही विलंब न करता आपण मैदानाकडे चला. चालू सामना होता गावदेवी अंदोशी वर्सेस जय संभोबा बडाव. या सामन्यामध्ये गावदेवी अंदोशी हा संघ अठरा गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन. पराभूत संघ आपलं देखील मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार. सर्व सहभागी संघ आणि आपण दिलेलं खऱ्या अर्थानं या स्पर्धेसाठी योगदान मित्रांनो एक महत्वपूर्ण योगदान आहे. या ठिकाणी धन्यवाद देणार आहे आदरणीय अण्णा आणि अप्पा. आपण दोघे या ठिकाणी वेळात वेळ काढून आपण या ठिकाणी हजर झालात म्हणून दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार.
सुधीर खरं आपला देखील धन्यवाद. एक साठी सेमीफायनलचा पहिला सामना हजर व्हायचा आहे त्या ठिकाणी दर्यावरती बंदर नागाव वर्सेस नूतन हनुमान ढवर. दोनही संघाने जरा वाटकर सर धन्यवाद. दर्यावरती बंदर नागाव धन्यवाद आणि नूतन हनुमान ढवर आपले देखील धन्यवाद. सामना अधिकारी आपण चला मैदान क्रमांक एक वर चला. सामना अधिकारी आपण चला. इथे मैदान क्रमांक एक वर जोरदार एंट्री आपल्या बच्चूसाठी. मैदान क्रमांक एक वर सेमीफायनलचा पहिला सामना मात्र या ठिकाणी खेळण्यात येतोय. दोनही संघ आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षिसास पात्र आहेत. दोनही संघ अर्थातच या ठिकाणी पहिल्या चार मध्ये मात्र आलेले आहेत. नक्कीच दोनही संघाचा मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय आणि अर्थात सेमीफायनलसाठी शुभेच्छा असतील अंतिम सामन्यामध्ये खेळण्यासाठी. मैदान क्रमांक दोन वर मात्र या ठिकाणी सवड त्या ठिकाणी बजरंग बेली हा संघ हा पुढे मात्र असताना आपण पाहतोय, काहीशा गुणांनी पुढे मात्र असताना पाहतोय. नक्कीच त्या संघांमध्ये जो विजयी संघ असेल
सेकंड आहे, सेकंड सेकंड आहे.
आपण मात्र तयार राहायचं गावदेवी यंतोशी, कारण चालू सामना मैदान क्रमांक एक वरील संपल्यानंतर लगेचच सेमीफायनलचा दुसरा सामना हा देखील मैदान क्रमांक एक वरच होणार आहे. त्याबद्दल कारण दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी आपण मैदान क्रमांक दोन वर हजर करणार आहोत आणि मैदान क्रमांक एक वरच पहिला सेमीफायनलचा सामना, दुसरा सेमीफायनल सामना आणि तिसरा अंतिम सामना अर्थात आपण मैदान क्रमांक एक वरच घेणार आहोत. याची देखील सर्व खेळाडू आपण नोंद घ्यायची आहे. मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग आपण देखील याची नोंद घ्यायची आहे.
अरे वारा किती आहे?
खरं तर
दीपक ठाकूर दीपक ठाकूर मोरपाडा आपणास विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. दीपक ठाकूर मोरपाडा आपणास विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
जगदीश कोयलकर बोला. संघ व्यवस्थापन, आपण लाईनमन्स दिलेत का? ढवर संघाच्या मागे लाईनमन्स आहेत का? हात वर करा. फक्त बोट नको, हात वर करा. इकडे दर्यावर्ती बंदर संघाच्या मागे लाईनमन्स हात वर करा, बोट नको. एक जण आहे का इकडे? ओके ओके, दुसरा पण चला, दोघा दोघांनी थांबा, म्हणजे एकावर काही होणार नाही. ओके, तिकडे सुद्धा दोघे जण आहेत ना. धन्यवाद. हा सामना आपण पाहतोय मैदान क्रमांक एक साठी निश्चितपणे सेमीफायनलचा पहिला सामना, नूतन हनुमान ढवर वर्सेस दर्यावर्ती बंदर नागाव
एक पण देऊ नको.
अशा या दोन संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच त्या ठिकाणी नूतन हनुमान ढवर संघ एक चांगल्या संघाला पराभूत करण्याचा एक भीमकाय पराक्रम नूतन हनुमान ढवर संघाने मात्र त्या ठिकाणी केला आणि नक्कीच सेमीफायनल मध्ये मात्र त्या ठिकाणी ढवर मात्र सेमीफायनल मध्ये त्या ठिकाणी प्रवेश मात्र ठरला आहे. आता आपण पाहतो उत्तम पकडा हे या नूतन हनुमान ढवर संघाच्या बाजूने होत असताना पाहतोय. त्या दर्यावर्ती बंदर नागाव यांनी या ठिकाणी पनवेल सारख्या संघाला मात्र पराभूत करत सेमीफायनल मध्ये प्रवेश पात्र ठरलाय. या दोन संघांमध्ये लढत मात्र पाहण्यासारखी असेल, कारण जो जिंकणारा संघ जो जिंकणार तो अंतिम सामन्यासाठी मात्र दाखल होणार. तदनंतर होणारा सेमीफायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक दोन वरील विजयी संघ आणि गावदेवी अंदोशी असा हा सामना चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक एक वर मात्र खेळला जातो. आता मात्र बाळू इथे सिद्धेश पाटील अर्थात बाळू मात्र बाद होतोय. एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं.
मंथन सुर्वे चढाईसाठी येतोय. मंथन सुर्वे हा देखील मित्रांनो आकर्षक चढाई करणारा खेळाडू आहे. या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील पाहिलं, मंथन सुर्वेने आक्रमक चढाया केल्या.
बजरंग बलीची लीड आहे.
सहाणपोडीच्या संघाबरोबर देखील एक अतिशय अतिशय कडवी झुंज या संघाबरोबर झाली ती, कधी तिकडे एक तर कधी तिकडे एक.
अकरा अठरा.
आणि या सामन्यामध्ये देखील मंथन सुर्वे आपण उत्तम खेळ केला होता आणि प्रत्येक सामन्यामध्ये आपला सर्वोत्तम खेळ आपल्याला पाहायला मिळत होता.
संपला आता.
इथे मैदान क्रमांक एक च्या समोरील जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती असेल आपण खाली बसून घेतला तर बरं होईल. आणि सुरेश पाटील अब्बास आपण देखील यायचं इकडे. मैदान क्रमांक एकच्या समोरील जे प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया खाली बसून घेतला तर बरं होईल. म्हणजे कसं व्यासपीठावरती सगळ्यांनाच उभं राहायला लागतंय, म्हणजे तुम्ही पण उभे आणि त्याच्यामुळे आम्ही पण उभे. सुंदर ढवर संघ मात्र या ठिकाणी सातत्यानं पकडी करत असताना आपण पाहतोय. एक चांगली लढत मात्र पाहायला मिळते या ठिकाणी मंथन सुर्वेला ढवर संघाच्या बाजूने एक चांगली लढत असताना पाहतोय. मैदान क्रमांक एक मध्ये सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आहे. जवळपास जय बजरंग बेली हा संघ मात्र विजयास पात्र ठरतोय आणि सेमी फायनलचा अर्थात सेमी फायनल मध्ये पात्र ठरतोय. सेमी फायनल मध्ये होणारा दुसरा सामना गावदेवी अंदोशी वर्सेस जय बजरंग बेली. मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मात्र आपल्याला प्रतिज्ञा प्रतिज्ञा देखील या अगोदरच्या सामन्यामध्ये सुतारपाडा संघाबरोबर शेवटच्या क्षणामध्ये आपली एक सुंदर अशी खेळी मैदानावर सादर केली आणि नक्कीच आपल्या ढवर संघाला एक आनंदाचा क्षण मात्र आणून दिला.
पुढील सामना गावदेवी अंदोशी बजरंग बली.
प्रत्येक खेळाडू मित्रांनो.
तर व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री दीपकजी ठाकूर मोरपाडा यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची.